नमस्कार. माझ्या डाव्या डोळ्याला त्रास होता. मला गाडी वगैरे चालवताना असं डबल दोन दोन चिन्ह दिसायचे, म्हणून मला त्या डोळ्याचा त्रास होता. तर मी याच्यासाठी कुठलं तरी हॉस्पिटल शोधत होतो. तो योगायोगाने आयलेन्स हे हॉस्पिटल माझ्या निदर्शनास आलं आणि त्यावेळी मी त्यांच्या काही व्हिडिओज बघितले आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मलाही असं वाटलं की त्यांच्याकडे जाऊन एक वेळ आपण व्हिजिट करून घ्यावी आणि त्या व्हिजिटच्या माध्यमातून आपल्याला कसं वाटतं, मग त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर करावी, या उद्देशाने मी मॅडमला भेटायला आलो. इथं आल्यानंतर मॅडमनी खूप चांगल्यारीत्या माझ्या दोन्ही डोळ्यांची तपासणी केली आणि मला सजेशन दिलं की तुम्ही डाव्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल तर करू शकता म्हणून. तर मीही विलंब न लावता मॅडमना सांगितलं, मॅडम आपण लवकरात लवकर करूया. मॅडमनी मला दुसऱ्या फेरीमध्येच डेट दिली की अमुक अमुक दिवशी आपल्याला ऑपरेशन करायचं आहे. मी ऑपरेशनला आलो, मला ऑपरेशन रूममध्ये घेतलं गेलं. खूप छानरित्या आणि खूप सहज सहज पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने ऑपरेशन केलं गेलं, जेणे मला असं जाणवलं सुद्धा नाही की माझं डाव्या डोळ्याचं ऑपरेशन होतं आहे. एवढ्या शांततेने त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे माझं. कुठेही दुखलं नाही किंवा खुपलं नाही, काहीच नाही. किंवा माझं ऑपरेशन झाल्यानंतर माझ्या डोळ्याला पॅचसुद्धा त्यांनी लावला नव्हता. मला डायरेक्ट चष्मा दिला आणि मला उठून बसायला सांगितलं आणि बाहेर मी जाऊन डायरेक्ट बसलो. मला काहीच अडचण झाली नाही. त्याच्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा मला रिव्ह्यूसाठी मॅडमनी बोलवलं. मॅडमनी दोन्ही डोळे चेक केले आणि सांगितलं की खूप छान आहे. मॅडमनी सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि माझं ऑपरेशन खरोखर खूप छान आणि एकदम सुरक्षित झालेलं आहे. मॅडमचं मी पुन्हा पुन्हा धन्यवाद मानतो. पुन्हा मला एक वेळ अजून मॅडमला भेट द्यायची आहेच, तपासणीसाठी मी पुन्हा येणारच आहे. मी असं सजेस्ट करेन लोकांना की ज्यांना कोणाला ऑपरेशन करायचं आहे त्यांनी आपल्या ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन अगदी मनमोकळेपणाने मॅडमबरोबर बोलून ऑपरेशन करून घ्यावं. एवढ्या सहजपणे त्या पेशंटला हाताळतात आणि ऑपरेशन चांगल्या पद्धतीने करतात. दुखणं खुपणं हा प्रकार अजिबात नाही आहे. तर हा माझा मेसेज असेल की त्यांनी जरूर हॉस्पिटलला व्हिजिट देऊन एक वेळ संपर्क साधावा आणि आपलं जे काय असेल डोळ्याविषयी तक्रार ती निराकरण करून घ्यावी. धन्यवाद.